कुठं कुठं गेलं वा? दिसून नाही राहिलं, कुठं गेलं ते? सूरज कुठं गेला?
असं ना, आता मला काय माहिती, त्याच्या त्याच्या मांग मांग थोडी फिरत राह तुम्ही. मध्येच विचारून राहिले तर लहान आहे का ते? आ का अं, त्याच्यावर लक्ष ठेवू आता? आ बायकोला चापट मारली आणि बायको गेली तिकडं, आणि हे पोरग आता तेव्हापासून तर घराच्या बाहेर असेल ते, मग मी काय करू?
जाऊ दे त्याला, जाऊ दे. स्वयंपाक व्हायचाच आहे का तू यावला? झाला असेल तर दे ना मला भाकर बांधून, जातो म्हटलं मी. वावर आहे, मग वावरात जातो म्हटलं सकाळी सकाळी. आणि ते वाननेरं राहते का नाही, आणि त्या याच्यावाल्या वावरातले वाननेरं, त्या आपल्या अं, आनंद भाऊच्या वावरातले वाननेरं आपल्या इकडं हकलते आंब्यावर आपल्या. आ आणि मग आंब्यावरून मग आपले सोयाबीन खाते मग ते वाननेरं. तर ये ना, दे बरं मला, दे बरं तू भाकर बांधून दे, जातो मी.
अहो पण अं, स्वयंपाक व्हायचा आहे ना सूरजचे बाबा हो. स्वयंपाक व्हायचा आहे ना. इनमिन भाजी झाली हो, कणिक भिजवली, पोळ्या व्हायच्या आहे, करतो ना. अहो, तुम्ही एक काम करा, तुम्ही जा, मी मग तुमचा डब्बा घेऊन येतो. तसे बाया आपल्याच वावरात आहे आता, तर तुम्ही जा सोयाबीन कापाले, सोयाबीनचा कचरा कापाले, तर तुम्ही जा, मी अं, तुमचा डब्बा घेऊनच येतो सोबत मायावाल्या.
अन तसं कर चहा बहीण माय बी तसं कर, डबा घेऊन ये आणि मिरचीचा ठेसा घेऊन येतो मस्त. मिरचीचा ठेसा, टमाटर गी घेऊन येतो, एखादी कांदा गिंदा घेऊन येतो. तू नुसती भाकर न भाजी न पोळीच घेऊन येतो.
आणतो, आणतो. पापड गिपड तोडून आणू का? भजी मजी काढून आणतो ना मग, नाही तर लागत असन तर ते बी. काय माणूस आहे बाप्पा, हे आण ते आण ते आण, इथं करता करता माय हे होऊन राहिलं, सारा कंबर दुखून गेली. सर्वच्या सर्व करा लागते ना, आणि वावरातही पया लागते बायाच्या मांग. आणि तिथं काल त्या अंतीचं ना चंदीचं झालं भांडण. आ अशा बाया आहे, काम कमी आणि भांडणं जास्त, नुसतं त्याला भांडणं करायला पाहिजे.
काऊन काय झालं? कोणाचं भांडण झालं चंदीचं? चंडी काही नुसती भांडतच राहते काय हो?
अरे अंतीनं म्हणलं काल पोरगी एकटीच घरी ठेवून देतो म्हणे, आणि तू कामाला आली म्हणे, आता ते दोघ जीवाची पोरगी आहे म्हणे, तर आता जवळ पाहिजे म्हणे तिच्यावाल्यातून राहिली काऊन नाही घरी. बस एवढ्या गोष्टीसाठी ते अंती सोबत भांडायला बिरली चंदी.
काय चुकलं? काय चुकलं मग अंता मामीचं? अंता मामीने बरोबर तर बोलली. अ, तिच्या माईला समजायला नाही पाहिजे? कोणीच घरी नाही, गावात कोणी राहत नाही दुपारून, काही नाही, सगळे कामाला उठून पाहिजे. आणि हिने हिच्यावाल्या अं, रोशनीच्या माईला समजायला नाही पाहिजे का पोरीसोबत राहायचं बा म्हणून घरी? हा काल मी कामावून लवकर आलो आणि तिच्या घराच्या भोवताल फिरत होतो का बा काही हे नाही झालं पाहिजे, काही झालं तर माहीत पडलं पाहिजे. हा अं, आता कसं नवा चालू झाला, तिले तर कधी हुवाची भीती राहते. मग सारे लोक म्हणते ना हिच्या मायले समजत नाही का? सारेच लोक म्हणून राहिले हिच्या मायले, हिच्या मायले अक्कल नाही का?
अरे तिचा बाप होता घरी, तिचा बाप होता, सिटीत गेलता म्हणते तिचा बाप. ते होती आता आज माहित नाही येते का नाही येत तर. मग आता नाही आहे अक्कल तिले तर आपण काय सांगू? अक्कल असती तर पोरीला ठेवलं असतं काय तिच्या घरी? जाऊ दे ना. आणि तू काय फिरत होता तिच्या घराच्या भोवताल रे? हा म्हणजे अजून तिले ताव आला पाहिजे त्या रोशनी रोशनीच्या मायले बिनफालतू घरात. त्या तिले तिच्या मा पोरीची कदर नाही, तूच काय रे एवढा हे करत तर.
कशी बोलतो तू निर्मले? हा बायको आहे शेवटी ते. हा तिची माय कशी वागत असन, ते कशी वागत असन, त्याचं तर मन दुखणारच ना. लेकरू आहे ना त्याचं शेवटी, तिच्या पोटात आहे तर. हा तो तर मारणारच आहे. बरोबर आहे रे बाबू तू आलो. जाऊ दे आता, ते ऐकत नाही, ते लोक काही ऐकून नाही राहिले. पाहत बसन ते त्याचं. आपल्याला बोलावलं तर जायचं, नाही बोलावलं बोलावलं तर सोडून द्यायची गोष्ट.
मी काय वाईट नाही सांगून राहिली सूरजचे बाबा. तुम्ही म्हणता बायको आहे, मग ते बायको सारखी वागते का? एक चापट मारली तर उठून पळाली ते. सांगा बरं तुम्ही, माय काय मन नाही दुखत का? माय बी लागन ना कोण नाही कोणी ठेवायला लेकरू. आ पण मग आता तिले समजायला पाहिजे ना, जाऊ द्या बापा. काय माय राहिला स्वयंपाक खात आणि ह्या बाय हिच्या काय, जाऊ दे. जा बरं तुम्ही वावरात जा आणि मी घेऊन येईन डब्बा तुमचा, जा. आणि ते दोन चार भांडे आहे ते तरी घासून घेतो पहिले आणि मग टाकतो पोया. माय अंता, काय झालं हो तुला? काऊन अशी इलारून राहिले हो? पोटात गिटात दुखून राहिलं का हो अंता?
आमाय कसं बाई होय का हो? आ पोटा गिटात नाही दुखून राहिलं बिचारे. असंच होय, ते टीव्हीवर गाणं ऐकलं सकाळी तर तसंच होय म्हणून पाहून राहिली. जमते का बा आपल्याले? आ म्हणून <laughs> तुला वाटलं का माझ्या पोटात दुखून राहिलं नाही? <laughs> काही आहे हो तू कौसुबाई. ये ना. अहो निघाले का नाही निघाले हो बाय? वा निर्मलबाईच्या वावरात जायचं आहे तर.
आता काय माहित का बाई, माहित झालं हो. हा माय झालं. मी म्हटलं पाहून येतो, बाया निघाला असेल तर थैला मायला घेऊन येतो म्हटलं या मी या. तर अन तुला विचारायला आली मी तर तू तर काय नाही मस्त मस्त म्हणताना दिसून राहिली बापा. हा येत गीत नाही का वावरात?
येतो ना व, काऊन नको येऊ म्हणतो हो मला कौसुबाई. येतो ना बिचारे मी. मग मला बी पैशाची अडचण चालू आहे ना आता. भिशी लावली तर भिशी भरा गिरा नाही लागन काय? आ तर मग येतो ना मी, काऊन नाही येऊ बापा?
ये ना बापा, तुला कोण म्हणलं ये ना? मी थोडी म्हणलं मायावर थोडी नाही लागून राहिलं बापा. माय तर झालं त्या दिवशीच निंदत. ये ना ये. आणि मी म्हणलं ते चंदासोबत काल ते झालं नाही काय, तर म्हणून असं वाटलं का येशील नाही बा तू.
नाही नाही, तिच्यासोबत झालं म्हणून मग काय झालं? ते साऱ्या बायासोबत झगडेच करते. मग साऱ्या बाया तिच्या धाकाच्याने येणार नाही का? काऊन नाही येणार बापा? मी तर येईन. काऊन नाही येईन मी? हा याले मी येईन.
आपण चंदी नाही येत, चंदी नाही येत, आज येऊन नाही राहिली.
मला कसं माहित कौसुबाई चंदी येत नाही म्हणून? काल तर आली होती ते पोरीला टाकून एकटीच.
मी आत्ताच गेलती तिच्या घराकड, मी आत्ताच गेलती. ते म्हणे मला म्हणे मी नाही येत म्हणे आजपासून, आजपासून घरी राहतो म्हणे मी. म्हणे सारा गाव सामसूम होऊन जाते म्हणे, लोक म्हणे वावरात न- राहते म्हणे आणि घरी राहत नाही म्हणे. मग माय पोरगी एकटीच राहीन म्हणे, तिला कमी जास्त झालं गेलं कोण राहीन म्हणे ऑटो फॅटोत कराले हे ते दवाखान्यात नाही आले म्हणे. मग माय पोरगं रोशन ते तर घरीच राहते म्हणे, संध्याकाळी भाजीपाला लावते आणि माय पोरगं मी मग मी आजपासून घरीच राहतो म्हणे, मी नाही येत बाई म्हणे.
नशीब लय लवकर अक्कल आली म्हणा तुले, अक्कल आले बरोबर तर आहे ब. हा आणि काल माझ्यासोबतच भांडण करायला बिल्ली एवढूशा गोष्टीसाठी, आणि माझ्या नवऱ्याचंही काढलं बिचारे, माझ्या पोरीचंही काढलं. हा आणि आपण रोशनी म्हणतो, रोशनी रोशनी रोशनी, सारं जीणं मुश्किल करून टाकलं त्या रोशनीनं आपल्या र त्या सूरजचं न निर्मलाबाईचं. उलीसं झालं का चालली मायाच्या घरी, उलीसं झालं का चालली मायाच्या घरी. काय आहे बाप्पा यावाला? हा दोघे आहे मायले की. हा बरं ही चंदीनं तरी समजावून सांगायला नाही पाहिजे का पोरीले?
जाऊ दे ना माय, काय तू बी त्याच्याकडचं ते पात बसन बाप्पा, निर्मलाबाई पात बसन आणि ते चंदा पात बसन बाप्पा. आपण जर मंदात बोलाव आ आणि उद्या चालून ते एकाची एकच होय आणि मग आपल्यालाच वाईट करण बाप्पा बोललं तर. म्हणून तर मी काल बोलली नाही तुमच्या भांडणात, म्हणून मी चुपचाप होती. हा निर्मलाबाई आपण म्हणतो हा हो हाय चांगली निर्मलाबाई, पण आपण त्याला हे करावं ते करा मग ते इन इन एकच होईल आणि मग आपल्याला पाडून एकटं.
आमा <laughs> कौसुबाई तुम्ही इन नाही होय का? <laughs> तुम्ही बी इन होय ना बिचारी वा, मीच पडतो बिचारी एकटी.
मी बी होय म्हणा येईन <laughs> होय नाही तर काय येईन, पण मग आमच्या निर्मलाबाईचं नाही एवढं काही नाही होत. हा ते चंदाच सोबत जास्त होते तिचं. चंदा खरंच पण थोडीशी अगाऊच आहे का नाही?
अगाऊ नाही मा अज्जत आहे ते बाई, लय अज्जत आहे ते बाई. मग तिला असं वाटते का मी का नाही हे सोय म्हणजे डॉनी नसोय खरं, एखादी लेडी डॉन असल्यासारखी करते, कोणाच्या अंगावर तर तर जाते, कोणाच्या अंगावर तर तर जाते.
जाऊ दे बापा तिकडं जाऊ दे. तू चालतं काय चाल ना निर्मलाबाईच्या घरी जाऊ ना, हे ठेव ना ते आलं हे सांबार तिथून घेतलं काय बघा. हा मला आठवण नाही दिली होती ना. हा निर्मलाबाईच्या वावरातून घ्या आली सांबार मस्त, क आपल्या अंजनीबाई नाही मस्त मेथी गिती घेतली. हा आणि माझ्या पहिलेच निघाले आणि मला तर माहिती नाही.
लय साध्या भोड्या आहे कौसुबाई, एवढं साधंही नाही पाहिजे. मग त्याच्यात काय विचारायचं आहे, पटकन घ्यायचं, तुमची ते येईनच होय ते, पटापट घ्यायचं ना निघायचं मोकळं. आता ते अंजनीबाई तिची मैत्रीण होय तर चांगली मैत्री, तर कशी पटकन घेतली बी तिनं, आणि तुम्ही येईन असून बी मांग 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 मांग.
मला बरं नाही वाटत ना म्हणता, बरं नाही वाटत.
त्याच्यात काय आलं बरं नाही वाटत? तुमच्या सुनेचं इथं वावर होय ते, मग तुमची सून निर्मलबाईची पोरगी नाही बाई का? मग आणि मग तुम्ही घेतलं तर काय फरक पडते?
बरं बरं आज घे, चाल ना मग, चाल ना. ते पाय आवाज देऊन राहिली ते निर्मलाबाई, पाय चाल बरं, चाल बरं लवकर.
हो आली. हे बा मात थैला गिला बांधूनच आहे, हे बा डबा डुबा थैला गिला बांधूनच आहे मायावाला. फक्त हे मग बसली थोडासा वेळ होता तर हे सांबार निवडत, आता ठेवून देतो आणि चला मग जाऊ. आई भाजी कायची बनवायची सांगा ना पटापट, म्हणजे मला बनवायला बरं होऊन जाते. आ बाबांना तर भाजीपालाही आणला नाही जी, आ नाही तर रोज आणते यायच्या वेळेस तिकडून एक दोन भाजीचं. आणि काल तर रात्री तर काहीच आणलं नाही, काहून तर बोलूनही नाही राहिले बाबा, असं काय झालं आणि काय नाही तर.
हो काय हो, मला माहित नाही बाई, मला लक्षच नाही आपल्या सागरच्या बाबावर, बिलकुल लक्ष नाही आहे. आणि काहीच नाही का मग आता बनवाले? काहीच नाही.
भेंड्याच आहे फक्त, त्या उलीच्याच भेंड्या आहे, आणि त्या भेंड्या कोण खायन मग? आ आणि सागरजीले भेंड्या आवडत नाही जास्त, मग कसं करा, भेंड्याच बनवू का नाही तर?
नाही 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 भेंड्या नको बनवू, भेंड्या सागरच्या बाबाला नाही आवडत भेंड्या निसत्या ते. राहू दे, असं एक काम कर, भेंड्या बनव आणि कैन्या बनवतो मी. कैना आहे घरी मस्त, कैन्याची भाजी बनवतो मस्त.
काही ना याचा तुरीचा काही ना तर तो बनवतो थोडासा आणि यायच्या दोघांसाठी मोकळा मोकळा मस्त. तू पोळ्या टाकून घे, भेंड्या बनवून घे. हा मग मी का नाही त्याच्यासाठी कैना बनवतो जा.
हो हो मग बनवतो, पेंड्या बनवतो.
आणि
हां बोला नाही, काय झालं, काय म्हणता?
मी म्हणलं त्या गळ्यात हे एवढूसं डोरलं आहे, आ एवढ्या मोठ्या घरची सून आहे तू आणि एवढूसं डोरलं आहे त्या गळ्यात. आ
मग काय झालं आई?
तर मी म्हणलं सोनाराजवळ जाऊ बापत आणि तुले काही लंब गिंब गाठी माटी करून देतो म्हणलं थोडंसं. आ तर चल माझ्यासोबत, आ करून देतो तुले सोन्याची गाठी मस्त चांगली. आ लंब पदक गिदक बरं दिसते साडीवर. आ ते एवढंसं डोरलं एवढंसं डोरलं काय बापा, काय म्हणून लोक सासूच्या अंगावर मार भांडे आहे म्हणा आणि सुनीच्या अंगावर काहीच नाही म्हणून एखादी लंबी पोत करून देतो तुला, चाल ना.
नाही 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 आई, राहू द्या राहू द्या राहू द्या, काही करू नका आणि काही नका का काही नका करू, मला नाही पाहिजे.
आम्हाला काऊन वा काऊन नाही पाहिजे तुले? आ हो राणे, तुले घालूशी नाही वाटत का? तुला आवडत नाही सोन्याची भांडी गिंडे?
आवडते आवडते, असं काही नाही आहे, पण राहू द्या तुम्ही काय ले आता करून द्या आणि मग नंतर काढून मागत, काय सांगता नाही द्या बाईचं. हां मला तर ह्या याच्यावर विश्वास ठेवूशाही वाटत नाही. काऊनाच एवढ्या गोड गोड चोपड्या चोपड्या बोलून राहिल्यात काय माहीत.
राणे तुला अजूनही मला माफ नाही केलं का राणे? आ तुला अजूनही माझ्यावर विश्वास नाही का राणे? काऊन आ अहो जे झालं ते झालं बिचारे आता. आ आता ते तर सुधरू शकत नाही मी. आ पण आता तुला सून मानली ना बिचारे मी ना, आता काऊन अशी वागतो माझ्यासोबत? आ मी त्यासोबत चांगली वागतो, तू माझ्यासोबत चांगली वागत नाही. आणि पहिले मी त्यासोबत चांगली नाही वागत, तू माझ्यासोबत चांगली वागे. आता काय झालं तुले?
आई बाबा बोलून राहिले तुले, जा जा बाबा बोलून राहिले.
अमाय तुम्ही रूममधून आले का इकडं? मी तुमचा डबा बनवूनच राहिली होती आणि तुम्ही काय आले इकडं? देतो होती मी आणून डबा, आता भेंडा करतो म्हटलं, पण आईले विचारतो म्हटलं, पण आई म्हणे तुमच्यासाठी कैना बनवतो म्हणे, म्हणून मग थांबली आहो मी. पोळ्या टाकतो लगेचच, कणिक गिनिक भिजवलेली आहे मी ना, देतो देतो तुमचं बनवून. टाईम आहे ना अजून अर्धा तास.
ते जाऊ दे, मला एवढं सांग पाहिजे तू त्या मनात काय आहे राणे? आ काऊन अशी हकडी हकडी वागतो माझ्या आईसोबत अशी? हा आता तिच्याकडून गलती झाली तर आता काय तू तू तिच्यावाला काही दिवस घेतो काय राणे? ते तुले चांगली पाहून राहिली, तुला गळ्यातलं बनवून देतो म्हणते सोन्याचं, मग तू काऊन अशी नाही हो नाही हो करून राहिली? काय झालं? त्या मनातून गेलंच नाही माझ्या आईचा विषय राग. इकडं पाय इकडं पाय, तिकडं नको, इकडं पाय.
सागरजी तसं गिसं काही नाही आहे, मी राग गीक नाही करत तुमच्या आईचा, पण नाही का मला आता काय करावं, मी घ्याव का नाही घ्याव सोन्याचं तुमच्या आईकडून? मग अजून समोर जाऊन काढ नाही म्हणलं पाहिजे गळ्यातून मायावाल्या, मग चांगलं नाही वाटत ना ते.
राणी आम्ही काही एवढे मेंटल लोक नाही आहे ना राणी. माई आई तुला स्वतःहून करून देणार, मग ते भांडणं झाल्यावर काय मागून घेल? हा एक दे एकदा तर जे दिलं ते दिलं, ते मागणार आहे का तुला खरंच? हा भांडण हो का काही हो? हा तू आता ते तुझ्यासोबत चांगली वागू राहिली, तू काऊन नाही वागून राहिली? हा त्या मनात काय आहे मला एवढं सांग, काय मनात आहे तुझ्या?
आई हो भल्लीच कंबर दुखून राहिली बापा, काऊन तर एवढी कंबर दुखून राहिली आज. जाऊ दे बापा, मी आज जातच नाही वावरात. माई लयच कंबर दुखून राहिली बापा, लय कंबर दुखत आहे. हे काय होय? हा सारं ते गवत कापू कापू गवत कापू कापू मार बागू बागू निसतं आज लय कंबर लागून गेली. निर्मलबाईच्या वावरात काल लय काम झालं बापा.
आमा शकुनीबाई झालं नाही तुमचं बाया निघाल्या ना गं, चला ना लवकर. मी तुम्ही दिसला नाही म्हणून तुमच्या घराकडे आली आणि तुम्ही मस्त बसून आहे इथं. वाचच आहे का तुमच्या सुनेन स्वयंपाक गिंपाक केला नाही अजून?
निर्मलाबाई मी नाही येतो आज हो, मी नाही येतो निर्मलाबाई, माई लय कंबर दुखून राहिली हो, अंगही लय गरम झालं हो मायवालं. आ मी नाही येतो बाप्पा हो, खरंच नाही येतो आजच्या दिवस, आजच्या दिवस राहू दे ना हो निर्मला.
आओ पण शकुनी बाई, आ एक एक बाई कमी होऊन राहिली ना हो बिचारे. वा माय वावर निघायला पाहिजे ना हो लवकर, लय मोठा आहे ना बिचारे. आ सोयाबीन आ आणि आता तुम्ही म, म्हणता का मी घरी राहतो, कंबर दुखून राहिली आणि ती चंदाई नाही येऊन राहिली. आ काल तिनं आणि तिची गोष्ट जास्तच लागली वाटते, तर ते आज घरी आहे म्हणते, तर ते येत नाही आहे वाटते, आजपासून घरी राहते पण ते पोरीसाठी, तर ते येऊन नाही राहिली. चला ना वा कौ- च- शकुनी बाई.
तू म्हणतो तर येतो बाप्पा मी, आले काही हे नाही हो, तू म्हणतो तर येतो, पण मग कमी जास्त झालं म्हणजे मग हो. हा तू सांग, मला खरंच बरं नाही लागून राहिलं हो निर्मला, खरंच नाही लागून राहिलं बरं नाही तर तुले तर माहीत आहे मी कामाले नाही नाही म्हणत. आ
नाही बापा राहू द्या मग, तुम्हाला ज- जास्तच वाटून राहिलं का शकुनीबाई, जास्तच वाटून राहिलं?
हो निर्मला खरंच माय डोकं गिकं कंबर गिलय दुखून राहिली. मी म्हटलं माय पोरगं मोठंवालं पोरगं घरी आलं म्हणजे त्याच्यासोबत जातो म्हटलं दवाखान्यात, एखादी इंजेक्शन मिंजेक्शन घेतो म्हटलं, बरं तरी वाटन. त्याची वाट पाहून राहिली मी, ते पोट्टही नाही आलं ना आलाय.
जा बापा मग, जा जा मग दवाखान्यात जा मग, मी चालली जातो वावरात. ते बाया निघाल्या समोर, बायाले काढलं आणि मी म्हटलं चला इकडं शकुनीबाईच्या घरी जाऊन येतो म्हणलं.
नाही हो निर्मलाबाई नाही येतो मी आज बिचारे.
जा मग दवाखान्यात.
काहून आई अशी बसली बे एकटीच, काय झालं तुले?
काहून रे तुमच्या दोघाही नवरा बायकोच्या अं, डोळ्यात खूप तुम्ही बसली का थोडीशी? तुझी बायको बी तिकडं मार भांडे वाजवते, मी बसली म्हणजे, आणि तूही विचारून राहिला म्हणजे काहून बसली म्हणून.
तू ना उलटच अं, विचार करतो आई, तसं नाही म्हणलं मी ना. काहून बसली बा आज, वावरा गिवरात गेली नाही का?
नाही गेली, बरं नाही वाटत. चाल बरं दवाखान्यात, मला दवाखान्यात घेऊन चाल बरं, माझी कंबर लय दुखते, एखादी इंजेक्शन घे then ठेव डॉक्टर.
चाल ना, चाल चाल. तिकडून याच्या वेळेस तुला ऑटोने यावं लागेल, कारण की मला कामावर जात आहे.
हा येईन नाही आठवण येईन तिकडून याच्या वेळेस.
अहो आई तुला एक गोष्ट सांगायची होती हो.
कोणती गोष्ट राहिली आता तुझी सांगायची, सांग पटकन आणि चाल.
अहो मी म्हणलं आपल्या श्याम्यासाठी पोरगी आहे म्हणते सिटीत एक, हा आता तिचं मला फायनल इयर चालू आहे म्हणते, आपला श्याम्या तर बारावीच आहे हो, देते का नाही देत माहीत नाही, पण अं, ते पोरगं म्हणे पोरगी गिरकी चांगली आहे, पण त्याला आपल्या श्याम्या माहीत आहे ना कसं आहे तर, तर म्हणून म्हणे आपला श्यामा शौकीन नाही काही नाही, हा शौक नाही कोणता काही नाही, हा तर हे त्याला माहीत आहे. तर मी म्हणलं पाय बा एखादी पोरगी असन गिसन तर, तर तो म्हणे पोरगी गिरगी आहे, फायनल इयर करून राहिली म्हणे आता यावर्षी, चांगल्या घरची पोरगी आहे म्हणे. हा पण मी गोष्ट काढतो म्हणे तिकडं सिटीतली सोय म्हणते ती पोरगी.
हो का रे, आणि चांगल्या घरची पोरगी आहे म्हणते, मग आपल्या श्यामाला then का रे ती पोरगी?
तर काय माहीत, गोष्ट चालते तर चालू द्यायची. आता तो म्हणे ना अं, काढतो म्हणे तिच्या बापाजवळ गो- गोष्ट, दोघ्या बहिणी आहे म्हणते, एक भाऊ आहे म्हणते, तर भावाचं लग्न झालं म्हणते, ह्या दोन बहिणी आहे म्हणते, तर एक मोठी बहीण समजा, तर तिची गोष्ट अं, तर पाहू ना आपल्याला समजा दाखवू, अं, दाखवून पोरगी तर जाऊ पाहिले, जमलं जमलं, नाही जमलं नाही जमलं, नाही का?
हो चालन ना चालन. आणि कधी दाखवतो म्हणे पोरगी?
अगं तो काल काय म्हणे माझा मित्र गोष्ट काढतो म्हणे, गोष्ट काढल्यावर मग आता समोरची गोष्ट समोर होय, तेव्हा मी तुला सांगून राहिलो असं.
असं असं म्हणजे तिच्या बापापर्यंत आता गोष्ट सांगन का ते पोरग?
हो, ते तिचा बाप अं, जेवढं सांगन, तिचा बाप जर हो म्हणन तर अं, सांगन मग आपल्याला या बा म्हणून पोरगी पाहिले. पण मी म्हणलं तिच्या मायबापाला खरं खरं सांगतो बा आमच्याबद्दल, हा आमच्याबद्दल खरं खरं सांगतो म्हटलं, वावर पाणी की काहीच नाही आमच्या घरी, आणि जे आहे ते हातावर आणून पानावर खाणं असं आहे बा म्हणलं, खोटं काही बोलायचं नाही म्हणलं. तर ते पोरगं म्हणे हो हो सांगतो म्हणे सर्व. तर मग माहीत पडन मग आता लपून काय ठेवायचं आहे का नाही, जे आहे परिस्थिती ते सांगायची, बरोबर नाही का?
नाही तर काय बाप्पा, तेच बरं आहे. आता पाय ना त्या बायकोले सगळं काही खरं खरं सांगितलं तरी म्हणते आमच्यासोबत खोटीच बोलली, तरी म्हणते हे म्हणते आमच्यासोबत खोटेच बोलले म्हणते लग्न जुडवायच्या वेळेस काहीतरी खोटं बोललो रे त्या बा बायकोच्या इकडल्या लोकायले.
जाऊ दे ना हो, ते चारशे वीस लोक आहेत, त्याच्या मतानं काय आहे तर उलटा आपल्यालाच बलीचा बकड्या बनवलं त्यानं, जाऊ दे तिकडं.
आ <laughs> बलीचा बकडा बनवला का रे तुले त्या बायको ना? <laughs> काऊन रे, चांगली तर आहे रे ते. हा चांगली तर आहे.
हो ती सुनलंय चांगली आहे का बाई? बापा बापा पहिल्या वेळेस ऐकून राहिलो मी त्या ज- तोंडातून माई बायकोली तू चांगली म्हणून राहिली. हा हो, तू तर कधीच चांगलं नाही म्हणलं तिला, आता कशी काय चांगली म्हणून राहिली हो तू?
जाय बरं तू, हा माई मजा कुडून राहिला मायची. जाय जाय लवकर कपडे घालून ये, लवकर लवकर ये बरं, जायचं आहे ना दवाखान्यात नेतो ना मला खरं.
आणि मग तू तू नाही म्हणून राहिली का माई मजा?
जाऊ दे ना बापा, करते तसंही घरातलं ते आता, भले दन फन करन तरी पण करते तसंही. हा करून तर राहिली, नाही तर तिच्यावाल्या डोकं गिकं घुमलं तर अजून उठून पैते मग ते तिच्या गावले. हा तिच्या मायच्या घरी मायचे फोन तर चालूच राहते ती तिचेवाले.
जाऊ दे ना त्या बहीण तिकडं जाते तर जाऊ दे, तिची माय लय शायनी आहे, तिच्या मायच्या ना तर आमचं वालं बरबाद झाल्यासारखं झालं, नाही तर पहिले चांगली होती ते. हा तिची माय जरा जास्तच आहे म्हणून तर सोडून आलो होतो तिले तिकडं मी. हा मग कशी आली आपस इकडं, तिला इकडं राहायचं नाही, मायच्या शेजारी चाल म्हणते ती.
तिची माय दोन घरं तशी शायनीच आहे रे. हा छायाची माय, पण तिला समजायला पाहिजे ना, मायच्या मतानं काय ऐकायला पाहिजे तिनं. आपलं घर आहे, आपला संसार आहे, आपला लेकरू नवरा बायको समजायला नाही पाहिजे.
सारे त्यासारखी अक्कल राहते का बाई? तू कसे काढले माझ्या बापाजवळ दिवस, हा तसे काढते का हे? हे नाही काढत.
मग बाबू तुले तर माहीतच आहे साऱ्या गोष्टी, लहान लहान होते तर नुसता दारू पिऊनच राहते त्या बाप. हा दारू पिऊनच राह सारं त्या काकाले न याले न त्याले सर्व घरही देऊन दिलं न सरबत देऊन दिलं. आता वावरात इथे कबाडा करून ठेवला. मग मला जिंदगीभर कामच करणे आहे रे शा घनश्याम्या.
ते कुठं म्हणलो मी कामाला जाय म्हणून? आई कामाला नको जात जाऊ ना, रात जण आहे ना आम्ही दोघं आता.
जाऊ दे, जोपर्यंत होते माझ्याकडून तोपर्यंत करतो, नाही झालं तर मग घरीच बसणे आहे. जाय बरं तू कपडे घालून ये बरं, लय वेळ झाला आता.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.